नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. सांगली सावरवाड येथे घरात सिलेंडरचा स्फोट झाल्याची घटना शुक्रवारी रात्री उशिरा घडली. सुदैवाने यात कोणीही जखमी झालं नाहीये, मात्र घरातील साहित्याचं नुकसान झालंय. रत्नागिरी sindhudurgचा महायुतीचा उमेदवार अजूनही जाहीर झाला नाहीये. एकीकडे भाजपनं प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे, तर दुसरीकडे मंत्री उदय सामंत यांनी या मतदारसंघावर आपलाच दावा असल्याचं म्हटलंय. नाटा राणेवाडी येथील प्रितेश राणे या युवकानं गळफास लावून आत्महत्या केली. आईशी झालेल्या किरकोळ भांडणानंतर त्यानं आत्महत्या केली असा अंदाज आहे. त्यानं नुकतीच बारावीची परीक्षा दिली होती. कसाल malvan मार्गावर हेदुळी येथे रस्त्याची चाळण झाली आहे, त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. लवकरात लवकर या रस्त्याची दुरुस्ती व्हावी अशी मागणी सध्या नागरिकांमधून जोर धरू लागली आहे. दरवर्षी sindhudurgaतून मोठ्या प्रमाणावर वाशी मार्केटला आंबा विक्रीसाठी पाठवला जातो. यावर्षी गुढीपाडव्याला चाळीस ते पन्नास हजार पेटी आंबा वाशीला पाठवण्याची तयारी आंबा बागायतदारांनी सुरू केली आहे. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.